जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील डोंगरगाव येथे आदर्श महिला ग्रामपंचायत महिला महासभेचे आयोजन करण्यात आले होते. 14 ऑगस्ट 2025 रोजी महिलासभाचे आयोजन महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 अंतर्गत नियमांचे पालन करून व आदर्श महिलास्नेही ग्रामपंचायत अंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रमाची जोड देत आधार नोंदणीकृती महिलासभा यशस्वी केली. सदरच्या महिलासभेचे नियोजन मासिक सभेत विषय मंजूर करून गावातील महिलांची आधार नोंद, ई-श्रम कार्ड, आरोग्य तपासणी व विमा तसेच कुटुंब शिधापत्रिका या घटकांची नोंदणी उपस्थित झालेल्या महिलांची झाली. महिलासभा प्रोसेडिंगवरील स्वाक्षरी, लगेच विविध शासकीय सेवांच्या लाभाविषयी नोंद हे या महिलासभेचे विशेष लक्ष होते. सदर महिलासभेस आदर्श महिलास्नेही ग्रामपंचायत मोहीम ही राज्यस्तरावरील पुणे येथील यशदाचे उपमहासंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांची प्रभावी नियोजनानुसार अंमलबजावणी होत असून, सदरच्या महिलासभेस व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधून सहभाग घेतला. श्रीमती स्नेहा देव सह प्राध्यापिका यांनी ग्रामपंचायत प्रशिक्षक यांकडून महिला सभा आयोजन करून घेतले. पंचायत समिती शहादा येथील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय सोनवणे यांनी उपस्थित राहून महिलांना स्वयंसहायता बचत गटांचा विस्तार व उद्योग याविषयी माहिती दिली. आदर्श महिलास्नेही ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच सौ यमुना ठाकरे यांनी महिलांना मार्गदर्शन केले व महिलांविषयक सुरक्षा व सेवा प्रदान करण्याबाबत आवाहन केले. सदरच्या सभेत महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. बालविवाह 100% बंदी व आम्ही आमच्या गावात बालविवाह होऊ देणार नाहीत यावर एकमताने निर्णय घेतला. सार्वजनिक व वैस्तरवरीला स्वच्छताविषयी गल्ली क्रमांकनुसार देखरेख ग्रुप तयार करू, ग्रामपंचायत घनकचरा संकलन सेवेस सहकार्य करणार हा निर्णय मंजूर केला. महिलांची आरोग्य तपासणी शिबिरबाबत नियोजन केले. आदर्श महिलास्नेही ग्रामपंचायत डोंगरगाव अंतर्गत होणाऱ्या विविध उपक्रमांत सहभागी होणार व आदर्श महिलास्नेही ग्रामपंचायतचे वृक्षारोपण व वुमन हेल्पलाईन नंबरचे उद्घाटन करून महिला सभा यशस्वी केली. सदर सभेचे संचलन व सभा विषय नोंदी शरद पाटील ग्रामपंचायत अधिकारी यांनी केले, तर सभेत मार्गदर्शन श्रीमती नीता पाटील महिलास्नेही ग्रामपंचायत प्रशिक्षक यशदा यांनी केले. महिला सभा यशस्वी होण्यासाठी सौ यमुना ठाकरे सरपंच, संजय पाटील उपसरपंच व ग्रामपंचायत कार्यकारिणी व कर्मचारी यांनी नियोजन केले. या सभेच्या यशस्वीतेसाठी संजय सोनवणे गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा, विकास राठोड सहाय्यक गट विकास अधिकारी व देव निकुंभे, बेलदार, पाटील यांचे विशेष मार्गदर्शन सहकार्य लाभले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.